गरोदर महिलेला रुग्णालयात घेऊन जाणाऱ्या रुग्णवाहिकेचा स्फोट. जळगाव येथील दादावाडीजवळील राष्ट्रीय महामार्गावर गरोदर महिलेला रुग्णालयात घेऊन जाणाऱ्या रुग्णवाहिकेला आग लागल्याची घटना घडली. ही घटना बुधवारी रात्रीच्या दरम्यान महामार्गावरील गुजराल पेट्रोल पंपाच्या पुलावर घडली आहे. सुदैवाने चालकाच्या समयसूचकेनुसार ॲम्ब्युलन्समधील एक गरोदर महिला, त्यांचे नातेवाईक आणि डॉक्टरांचे प्राण वाचले आहे. मिळालेल्या माहितीनुसार जळगावच्या दादावाडी परिसरातील राष्ट्रीय महामार्गावर बुधवारी रात्री ही घटना घडली आहे. रुग्णवाहिका एरंडोल शासकीय रुग्णालयातून गरोदर महिला व तिच्या कुटुंबियांना जळगाव जिल्हा रुग्णालयात घेऊन जात होती. दरम्यान चालक राहुल बाविस्कर यांनी आपल्या वाहनाच्या इंजिनमधून धूर निघत असल्याचं दिसलं आणि तो ताबडतोब खाली उतरला आणि त्यांनी प्रवाशांनाही खाली उतरवलं. तसेच आजूबाजूच्या लोकांना वाहनापासून दूर राहण्याचा इशारा दिला. रुग्णवाहिकेला लागलेली आग काही मिनिटातच ऑक्सिजन टाकीपर्यंत पसरली आणि मोठा स्फोट झाला. क्षणातच वाहनाच्या चिंधड्या चिंधड्या उडाल्या. आगीच्या ज्वाला आणि सिलेंडर 150 फूट उंचापर्यंत उडाले. फुटलेलं सिलेंडर रस्त्याच्या दुसऱ्या कडेला तर रिकामे असलेलं सिलेंडर वाहनाजवळ पडलं होतं. सुदैवाने गरोदर महिला आणि तिचं कुटुंब थोडक्यात बचावलं आहे.